नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज साडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 2 आणि 3 तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. शेतकरी मित्र, 2 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर जोरदार पाऊस राहणारे एकदम हे जिल्हे आहेत सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, तसे दापोली, पुणे, मुंबई या ठिकाणी चांगला एकदम तुफान असा पाऊस 2 तारखेला 1च्या टायमाला होणार आहे. तसं अकलूज, सोलापूर या ठिकाणी देखील 1च्या टायमाला पावसाला सुरुवात होणार आहे. आणि इकडे पाहिलं असता संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील 1च्या टायमाला चांगला पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. आणि परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 4च्या टायमाला एकदम जोरदार असा राहणार आहे. तर एकदम जोरदार हे ढगफुटी सदृश पाऊस राहणारे जिल्हे आहेत जत, सांगोला, इचेगाव, पंढरपूर, पलवी, तसेच अकलूज, मोहोळ, कुर्डुवाडी, इंदापूर, करमाळा, कर्जत, तसेच इकडे पाहिलं असता परांडा, बार्शी, वैराग, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, तसेच अक्कलकोट या भागामध्ये एकदम जोरदार असा एकदम तुफान असा पाऊस 2 तारखेला 4च्या टायमाला राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, उमरगाला देखील पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपण 2 तारखेला 4च्या टायमाला सावध राहण्याची गरज आहे. आपली कोणची काही कामं असतील, शेतातील सोयाबीनची झाकणी असेल ढिगाची, ते आपण 4च्या आत पूर्ण करून घ्या, कारण 4 वाजता एकदम तुफान असा पाऊस होणार आहे या सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसं पाहिला असता 2 तारखेला आणखीन काही जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. रात्री 12च्या टायमाला जत, सांगोला या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच उद्या 4 तारखेला काही जिल्ह्यामध्ये इकडे पाहिला असता बीड, माजलगाव या ठिकाणी देखील 4च्या टायमाला थोडंफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नॉर्मल 1 मिलीच्या आसपास ते 0.8 मिलीच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज आहे बीड. आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, पण पावसाचे प्रमाण काही नाही. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 3 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पडण्याचा अंदाज आहे. तर 3 तारखेला पडणारे जिल्हे आहेत जवळजवळ 4च्या टायमाला लातूर, औसा, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, अक्कलकोट तसेच निलंगा या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज 3 तारखेला 3 वाजता. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 5 वाजेपर्यंत लातूर, औसा, तुळजापूर, अक्कलकोट या भागामध्ये राहणार आहे, तसेच उमरगा आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण खूप एकदम अल्प राहणार आहे. पाऊस पडणारच नाही, परंतु वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा येणाऱ्या 2 दिवसाचा हवामान अंदाज आहे. तसेच 3 तारखेला सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी आपल्या चॅनल आपण नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. आपला व्हिडिओ जर योग्य वाटला, आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.